हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट,
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट लाट बाई लाट बाई पापड लाट.
ज्यांना यवतमाळमध्ये दहावीचा मराठीचा पेपर फुटला, पहिल्याच दिवशी पेपर फुटीचं ग्रहण, तर पेपर फुटला नसल्याचा बोर्डाचा अजब दावा. दहावीच्या पेपरच्या पहिल्याच दिवशी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा. जालना, जळगाव, येवल्यात पोलिसांच्या नाकावर टिच्चून कॉपी. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, आजपासून खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार. अर्थ खात्यातून तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग. वर्षभराच्या आतच कोस्टल रोड उखडला. कोस्टल रोडला तडे गेल्यामुळे हाजी अली ते वरळीपर्यंतच्या रोडवर पॅचवर्क. पीएमओ कडून तत्काळ दखल. पीओपी आणि उंच गणेश मूर्तींना बंदी. मंडपाच्या प्रत्येक खड्ड्याला दोन हजारांचा दंड. मुंबई महापालिकेच्या परिपत्रकानं खळबळ. छावा सिनेमाची बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई.
मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है.
जगभरात तीनशे कोटींचा आकडा पार.
अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा. लेकिन छावा अभी भी जंगल में.